तुमचा लोकशाहीचा अधिकार आहे तो.
मग अधिकारच आहे.
ठेवा ना मग काही पण कसं बोलताय तुम्ही?
काय बोलतोय मी? मी माहिती स्पेसिफिक मागितलेली आहे, तुम्ही नाही कसं म्हणताय?
अहो, चुकीचा प्रश्न आहे. हो, चुकीचं देतो आम्ही माणसं, एका दिवसात तपास होत नाही, त्याला वेळ लागतो काहीतरी.
एका दिवसात एक महिना थांबलोय.
अहो साहेब, महिना झाला, एक महिना दिलाय.
काय आहे? आणि आम्ही चुकीची काही माहिती दिलेली नाहीये.
आम्ही मेलो बघणार का तुम्ही? आम्ही मेलो चौकशी होणार आहे का? आम्ही मेलो
मेरायची वाट बघताय का? खाली बसा.
रस्त्यावर बसू, चला, हे रस्ता अडवणार नाही.
करू नका, बसू नका तिथे रस्त्यावर, रस्ता बंद करू नका. तुमच्याशी मी बोलायला बाहेर आलोय, बाहेर आलोय, बाहेर आलेलो आहे बोलायला.
नाही, तुम्ही बोलायला नाही,
मी तुमच्याशी रस्त्यावर बोलायला बाहेर आलेलो आहे. मी चुकीचं केलेलं नाही. रस्ता रोको वगैरे करू नका. चुकीचं आहे, तुमची चौकशी चालू आहे. मी एस पी साहेबांशी बोललोय. एस पी साहेब माझ्यावरचे आहेत. मी चुकलो असेल तर एस पी साहेब मला बोलतील. हे माझ्यावर कारवाई होईल, जी होईल ती माझ्यावर कारवाई होईल, मी जर चुकलो असेल तर.
अहो,
लगेच लगेच तुम्ही काय हातात घेऊ नका, माझं एवढंच म्हणणं आहे.
साहेब, तुम्ही म्हणता एका दिवसात चौकशी, तुम्हाला महिला झाले दिलेलं आहे निवेदन आम्ही.
चुकीच्या पद्धतीने बोलू नका.
साहेब, महिना झालं तुम्ही चौकशी करता, एका दिवसाचा नाही हा विषय.
चालू आहे. मी जर चुकलो असेल तर माझं निवेदन द्या.
मग तुम्ही महिनाभर का केली नाही?
महिनाभर चौकशी का केली नाही साहेब तुम्ही? अहो काय चुकीचं आहे साहेब?
वेळ लागतो याला.
किती वेळ लागेल साहेब? वेळ तर किती लागतो?
तुम्ही एका दिवसाचं कसं वाक्य वापरलं मग?
एका दिवसाचे कसं वागताय साहेब?
तुम्ही एका दिवसाचं कसं वाक्य वापरलं?
दिले आम्ही, दिले की आता
काय उत्तर दिलंय?
उत्तर काय दिले?
घेतलं नाही.
काय देतलं?
कोणी सांगा कधी दिलं मला उत्तर?
राजपत्र दिलं नाही का उत्तर?
काय उत्तर दिले बोला साहेब.
उत्तर दिलं मी घेतो.
मी देतोय ना उत्तर.
नागरिकांची सनद काय सांगते?
दिलं.
तक्रारदारांच्या पंधरा दिवसात अर्ज निकाली काढणे.
हो हो, तुम्हाला काल बोलवलं होतं ना इथे
नागरिकांची सनद आहे साहेब. महिना झालं
काय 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 दिलं?
अर्ज महिना झालं.
काय उत्तर दिलंय ते सांगा साहेब.
शिस्तभंगाची कारवाई करा. ज्यांनी त्यांच्या काय ज्यांच्या तुमच्या आम्हाला अधिकार आम्हाला आम्हाला अधिकार नाही.
मग करा ना कारवाई. अरे तुम्हाला अधिकार आहे माझ्या शिस्तभंग दाखल करायचा. चुकीचा कायदा हातात घ्यायचा अधिकार नाही तुम्हाला.
तुम्ही जे आयओ आहेत त्यांच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करा.
कायदा अधिकार घ्यायचा अधिकार नाहीये. शिस्तभंग करायची ना, हो,
आयओ वरती करा. जे तपासी अधिकारी आहेत त्यांच्यावर
हे मॅनेज झाल्यास आपल्याला नाही मिळणार नाही.
कारवाई करायची माझ्यावर जरूर करा, मी फेस करतो.
शिस्तभंगाची दप्तर दिलं नाही कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करा.
मी नाही म्हणत नाही. मला वेळ द्या जरा.
वेळ किती महिने वेळ पाहिजे साहेब? ते आज काय होऊ दे, आज काय होईल ते आहे.
व्हायचं असं ते उद्या इथं हालायचंच नाही.
आम्हाला लेखी द्या, आम्ही कोर्टासमोर जाऊन बसतो.
हो, दिलं लेखी
लेखी द्या आम्हाला, द्या आम्हाला.
काय दिले दाखवा दिले ना.
काय लेखी दिले दाखवा. काय दिलंय ते दाखवा.
तुम्ही हळू बोला, मी हळू बोलतो.
आवाज बोला.
तुम्ही हळू बोला, मी हळू बोलतो.
महिना झालं तुम्ही चौकशी करताय,
तुम्ही हळू बोलताय का सांगते?
माझ्याकडून काही चुकीचं झालेलं नाही.
गोरगरीब महिलांचा
फ्रॉड आहे, फ्रॉड आहे, मॅनेज झाले साहेब.
पाच लिटरचं डिझेल can आणा.
नाही, दबाव नाही आणत तुमच्यावर.
मी
तुम्ही लोक
कोणाचे फोन आलेत मी दाखवतो.
पाच लिटरचं डिझेल can आणा, कोर्टासमोर जाऊन डिझेल ओतून घेतो मी.
दोन तास इथं महिला लेकरं बाळा घेऊन बसल्यात.
पाच लिटरचं कॅन आणा डिझेलचं, मी ओतून घेतो, मी ओतून घेतो.
आम्ही घेतो साहेब, आम्हाला सगळ्यांना टाका.
तुम्हाला या प्रत्येक गोष्टीचा आम्ही चौकशी करू, त्या लोकांना बोलून घेतोय.
चौकशी करणार
चौकशी काय गुन्हा आहे? आम्ही पुरावे दिले तुम्हाला साहेब, त्याचे पुरावे साहेब सादर केले साहेब त्याचे.
आम्ही थांबलो इतके दिवस.
एक महिना झालं.
तुम्ही बाहेर आल्यावर माझ्यावर दमदाटी होय.
काय दमदाटी नाही केली तुम्ही?
आणि मी नालायक काय म्हणताय तुम्ही तर स्वतःला स्वतःला म्हणताय तुम्ही.
कोण मी नाही म्हणलो. मी माझ्या स्वतःला म्हणलो, मी स्वतःला म्हणलो तर तुम्हाला मी म्हणलो.
हा मग तुम्ही जर नालायक आहे तर तुमचा काय बोगस?
आपण
आलो नका
भैया
मला वरिष्ठ अधिकारी बोललो.
अर्ज केला काय करायचं असेल? हॅलो
अरे सांगितलं मी तुम्हाला.
यांचा सर्वांचा विचार.
अहो साहेब, जीव मरणाची वेळ आली साहेब, मरणाचे जीव आता राहिलं नाही खायला, काय खायला राहिलं नाही काय. तुम्ही अजून किती दिवस म्हणताय?
त्या प्रत्येक लोकांना मी
एक मिनिट, एक मिनिट.
त्या प्रत्येक माणसाला मी बोलून घेतो, इंडिव्हिज्युअली बोलून घेतो. ते माणसाला विचारतो, तुमचे जो काही तुम्ही कर्जाला फॉर्म घेतलेला आहे तो फॉर्म काय घेतलेला आहे, त्याच्यावर बोगस सही असेल तर गुन्हा लगेच दाखल होईल.
खाली काय आहे तेव्हा? वर नेलं
त्या सगळ्या
घ्या ना पहिले, घ्या माझी घ्या. सांगतो ना, बोगस करते सगळी.
थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा. थांबा थांबा थांबा. एक हे एक मिनिट थांबा ना अगोदर बाय.
हो थांबा जरा, शांत राहा, थांबा.
हे सगळं करायला एक महिना दिला तर ह्या महिन्याभरात ह्यांनी काय केलं
काय केलंय
काय नाही केलं.
अजून मुदत मागतात ते, अजून मुदत मागतात.
ह्याचं उत्तर द्या.
नाही सम.
आलो मी जरा रणजित दादानी बोलवले, जाऊन आलो मी. बसा इथनं हलू नका कोणी.
नाही ना कोण.
आणि काय हाणलं मारलं तरी.